येत्या सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला मंगळवारी सर्व महिलांनी हरतालिकेचे अत्यंत फलदायी मानले जाणारे व्रत अवश्य करायचे आहे. भाद्रपद शुक्ल तृतीया ही तिथी हरतालिका तृतीया म्हणून ओळखली जाते. या व्रताची प्रमुख देवता भगवान शिव आणि माता पार्वती आहे. हरतालिकेचा उपवास हा गणेश चतुर्थीला सोडला जातो, त्यामुळे हरतालिकेचा संपूर्ण दिवस आणि रात्रभर आपला हा उपवास सुरू राहील. या व्रतामध्ये फक्त फलाहार करावा. मातीचे किंवा वाळूचे शिवलिंग तसेच गणपती, नंदी, सखी, पार्वती अशी संपूर्ण शिवसृष्टी बनवून घ्यावी. माता पार्वतीला ओटी वाहावी. भगवान शिवांना सोळा किंवा एकवीस पत्री अर्पण कराव्यात. हे व्रत कुणी करू नये? पूजेत वाहिल्या जाणाऱ्या सोळा किंवा एकवीस पानांची नावं काय? आपल्याला समजा ही पानं मिळाली नाही तर नेमकं काय करायचं? उत्तर पूजा कधी करायची? देवाला कशाचा नैवेद्य दाखवायचा? पूजेचा शुभमुहूर्त काय आहे? तसेच हरतालिका व्रताचे जे काही महत्त्वाचे नियम असतात या सगळ्यांबद्दलची माहिती ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवरचा हरतालिका पूजेचा सविस्तर व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून त्यातून तुम्हाला सगळं काही व्यवस्थित समजेल. हा छोटासा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा.